सद्गुरुनाथ महाराज की जय. महायोगी स्वामी उमानंद सरस्वती की जय. कर्म व यज्ञ. श्री भगवान म्हणाले, या सूर्य विवस्वानास योग अमर सांगितला मी. मानव पिता मनुसी सूर्यानी व इक्ष्वाकुस म्हणुनी. ऐसे गुरु परंपरेने झाले ज्ञानराज महर्षीना. ती परंपरा लोपली काळात, तो योगही नष्टला परमतपा. तीचही मी योगविद्या पुरातन आज तुला सांगितली. भक्त तू माझा व मित्रही व जाणशील रे दिव्य ज्ञानही. अर्जुन म्हणाला, पूर्वी आपुल्या जन्म झाला या श्रेष्ठ सूर्याचा, कैसे मी मानू तुम्ही पूर्वी त्यास उपदेश केला. श्री भगवान म्हणाले, अनेक माझे झाले जन्म व तुझे पण झाले अर्जुना. त्या सर्वांना मी जाणतो, तू अजाण त्या बाबत परमतपा. जरी अजन्मा असुनी अविनाशी, मी जीवभूतांचा परमेश्वर. प्रकृती आधारे अवतरतो मी आपल्या योग शक्तिबळावर. जेव्हा जेव्हा निश्चितपणे धर्मपतन होतो भारत, अधर्म प्रधान स्वरूप होता प्रगट करीतो मी स्वतःसह. उद्धारण्या साधूजना नाश करण्या दुष्टांचा धर्म संस्थापण्यासाठी अवतरतो मी युगे युगे. जन्म व कर्म दिव्य माझे असत, ऐसे जो जाणे सत्य, देह सोडता न जन्मतो पुन्हा मजला पावे तो. मुक्त आसक्तीतूनी भयक्रोधातुनी पूर्णतया स्थित माझ्यात, ज्ञानी तपाने शुद्ध होऊनी माझे प्रेम करी प्राप्त. जो जसे भजतो मला तो तसे फल पावतो. माझेच अनुकरण पूर्णतः सारे मानव करती. इच्छित कर्मसिद्धीसाठी मानव पूजितो देवास.
तत्काळ या मानवलोकी सफलते सकाम कर्म. चार वर्ण रचले मी गुणकर्माधारानुसार, त्यांचा जनक मी जरी तरी अकर्ता मज जाण. न लेप मजला कर्माचा न आकांक्षा फळाची मला, जो जाणे ऐसे मला तत्वतः न बंधन कर्माचे त्याला. असे जाणूनी केले आहे कर्म पूर्वी हे मुमुक्षुनी, कर कर्म म्हणून तू पूर्वजनांनी केलेली. काय कर्म व काय अकर्म याने ज्ञानीही भ्रमितले, तुझला कर्म सांगतो मी ज्याने अशुभातून सारे उद्धरले. कर्मास जाण व जाण विकर्मास, अकर्मास जाण कारण गती याची गूढ. कर्मात अकर्म जो पाहे व अकर्मात कर्म, तो बुद्धिमान मानवात व योगी रत सर्व कर्मात. ज्याची सर्व कर्मे संकल्प विकल्प रहित असतात, दग्ध ज्ञानाग्नीत होऊन त्यासी ज्ञानी पंडित म्हणत. सोडूनी आसक्ती कर्मफळाची सदा तृप्त राहतो, कर्मात तत्पर राहुनी सारे कर्म तो करीतो. आशारहित चित्त सोडूनी सारे स्वामित्व, शरीराने मात्र कर्म करोनी पाप नाही होऊ देत. स्वतः फलाने संतुष्ट द्वैतभाव व ईर्षेतून मुक्त, सममानुनी यश अपयश कर्म करोनी ही बंधनातून मुक्त. अनासक्त मुक्त पुरुष चित्त ज्याचे ब्रह्मज्ञानात, कर्म करीतो यज्ञ मानून त्याची कर्मे लीन होती ब्रह्मात. ब्रह्मपात्र ब्रह्मद्रव्य ब्रह्म अग्नी कर्ता ब्रह्मरूप हवन ब्रह्मकर्म ब्रह्म समाधिस्थ पुरुषास प्राप्त ही ब्रह्म. देवपूजा ऐसे अन्य यज्ञ योगी काही उपासित, काही ब्रह्मास परमात्म्यात यज्ञाद्वारे हवन करीत. श्रवणादी इंद्रिय संयमरूपी अग्नीत अर्पित, शब्दादी विषयांना अर्पितात इंद्रियात. इतर योगी सर्व इंद्रिय व्यवहार व प्राणांचे व्यापार करती हवन आत्मसंयमाग्नीत जे ज्ञानाने प्रदीप्त.
द्रव्ययज्ञ, तपयज्ञ, योगयज्ञ व अन्ययज्ञ, स्वाध्याययज्ञ, ज्ञानयज्ञ व्रतधारी पुरुष करीत. अपानात प्राण प्राण अपानात प्राण प्राणात हवन करीती, प्राण अपान गती रोखुनी प्राणायाम साधती. अन्य योगी आहार अल्प घेऊनी प्राणास प्राणात हवन करीत. ऐसे यज्ञाने ज्याचे पाप होत नष्ट ते यज्ञ जाणत. यज्ञाचे ज्ञानामृत फल ज्यासी प्राप्त तो स्वर्गास जात. न लोक हा प्राप्त यज्ञरहित पुरुषास, मग परलोक त्यासी कोठोनी कौंतेय. असे विविध यज्ञ वेदात आहे विस्तारान. कर्म कर्मानी होती उत्पन्न, हे जाणूनी तू हो मुक्त निष्काम कर्मान. द्रव्ययज्ञाहुनी श्रेष्ठ ज्ञानयज्ञ परमतप, सर्व कर्म पूर्णतः ज्ञानाताच संपतात. द्रव्ययज्ञाहुनी श्रेष्ठ ज्ञानयज्ञ परमतपः, सर्व कर्म पूर्णतः ज्ञानातच संपतात. त्या ज्ञानास समजोनी घे साष्टांग घालुनी, निष्कपटाने सेवेत राहुनी उपदेश करतील ते ज्ञानी. गुरुजन जे जाणतात ते तत्व. ज्या ज्ञानास जाणून न परत मोह पावशील पांडव, व समस्त जीवांना पाशील आत्मवत, म्हणजे माझ्यात अर्जुन. जरी तू महापापिष्ठ सर्व पापी लोकात, ज्ञाननौकेने निसंदेह सर्व पापातून तरशील सहज. जसे इंधनास अग्निजाल भस्म करीत अर्जुन, ज्ञानाग्नी सर्व कर्मास तसे भस्म करीत. नसे ज्ञानाच्या तुलनेत पवित्र वस्तू संसारात, जे स्वयं योग सिद्धीने योग समयी अंतरी उदय पावत. श्रद्धावानास लाभते ज्ञान, इंद्रिय आवरता ज्ञान मिळत परमशांती तत्काळ मिळेल त्याला. शास्त्रामध्ये अज्ञानी व श्रद्धाहीन शंकाग्रस्त पुरुष नाश पावता, न या लोकी न परलोकी सुख ऐशा संशयग्रस्तास. कर्मयोगी संन्याशाला व ज्ञानयोगी सनिश्चय, आत्मपरायण पुरुषांना या न बांधती कर्मी धनंजय. म्हणून अज्ञानाने उठणाऱ्या संशयास हृदयातील स्थित ज्ञान खडगान काढून टाक आणि उठ युद्ध करण्या अर्जुन. ऐसे भगवद्गीतेवरील चतुर्थ अध्यायावरील मराठी ओवीरूप कर्म व यज्ञ विषय समाप्त. ओम तत्सत.
सद्गुरुनाथ महाराज की जय. महायोगी स्वामी उमानंद सरस्वती की जय.